तुमचं स्वागत करत आहे नवीन ब्लॉगमध्ये. आज मित्राची गाडी घेण्यासाठी आपण पनवेल येथे आलेलो आहे. पनवेल येथे नवीन गाडी घेण्यासाठी आलो आहे. तुम्ही बघितलं माझ्या ब्लॉगमध्ये प्रदीप नावाचा मित्र आपला गाडी घेण्यासाठी चालला. आता चला आपण चला जाऊया. आता गाडी घेण्यासाठीच आम्ही चाललो आहे. सहज गाडी घेण्यासाठी चला आपण शोरूममध्ये जाऊया. चला आपण दादा, चला जाऊया आपण गाडीच्या शोरूमला. चला आलो आहे खरेदी करायला. ते फक्त गाडीचे तिथे लावले, स्टँडवर गाड्या लावल्यात.
लग्न व्हायचं अजून नाही आलं, चलत आलं.
1,500 त्या गाडीला सोबत फोटो काढ.
माझं कट करा.
हा, 2 मिनिटं.
लागत प्रदीप, प्रदीप.
चार मित्र गाडी घ्यायला आले रतन TVS पनवेलला असं म्हणा.
पनवेलला गाडी घेण्यासाठी आम्ही सर्व चौघजण मिळून आलो आहे खरेदी करायला गाडी घ्यायला.
तुम्ही पण विजिट द्या.